हाय हॅलो नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त पाऊस चालू आहे आमच्याकडं. हे बघा, सकाळी उठल्यापासून म्हणजे 6 वाजेपासूनच पाऊस आहे आणि त्याच्या अगोदर पण कधी चालू होता काही माहीत नाही. चला सकाळचं सगळं आवरलंय आता मस्त. आता चहा पाणी पण झालंय, आता स्वयंपाक करायचा आहे. तर आज मी मस्त डांगर आणि मेथीची भाजी बनवते. हे बघा, डांगर कापून घेतलं, इथं तेल टाकलं, त्यात कढीपत्ता टाकले, आज जिरे मोहरीची फोडणी देऊन घेते. मम्मी इथं पीठ मळू राहिल्या. मेथीची भाजी पण झाली बनवून आणि इथं डांगर पण झालंय बनवून माझं. आता मला धुवायचे कपडे, पण बाहेर चालू आहे पाऊस, सारखा पाऊस चालू आहे. पाऊस लवकर उघडला तर बरं होईल, नाही तर मला पावसातच कपडे धुवावं लागेल. कंटिन्यू पाऊस चालू आहे. हे बघा, सारखा पाऊस चालू आहे. मला माझा स्वयंपाक झालाय, कपडे धुवायचे, पण पाऊसच चालू आहे, पाऊसच उघडत नाही. आता काय करायचं ना, कधी उघडल काय माहित. आमचा गंध कुठं चाललाय पर नाकावर पाहू द्या इकडं. कसं कोणाच राहतं माहिती का ते रील मध्ये त्या बायांचं असंच राहतो.
कोणत्या कोणत्या?
हा ते धुवून नाही निघणार आहे, दाखवा पुसू दे, पुसते मी.
पुसून धुवून निघणार नाही, पुसून कसं काही निघाल?
अहो पुसून लवकर निघतं, धुवून ना ते पांगण.
नाही निघणार आता ते.
पाहू दे इकडे एक मिनिट. यांना काढायचा व्हिडिओ, तर हे माझी मदत घेणार आहे आज. ओके, हा माझी मदत हवी ना? ते हा नाही, असं काय.
तो बंद करते ते आता.
आज काय पाऊस उघडत नाही, दिवसभर पाऊसच चालू आहे. हे बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि आभाळ बघा कसं पळतंय मस्त. आणि सकाळी सकाळी गॅसची टाकी संपली होती. सकाळी सकाळी म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला आणि दूध तापत होते मम्मी, मग गॅसच संपून गेला. मग संतोषला म्हटलं अगोदर गॅस घेऊन या, कोणी जर पाहुणे वगैरे आले तर चहा करायलाच गॅस नाही. मग ते गॅस घेऊन आले सकाळी. आता इतक्यातच पावसातच गेले होते आणायला, तर ऑप्शनच नव्हता दुसरा, ओले पण झाले. तर आम्हाला दळण दळायचंय, पीठ संपलंय, त्यासाठी आम्ही याच्यातून गहू काढायचे आम्हाला. हा एवढा भोत भरून गहू भरून ठेवले होते, तर मग आमचे वरचे गहू संपले, तर याच्यातले गहू काढतोय. त्यात उंदराने बघा कसा कार्यक्रम करून ठेवलाय, चावलंय सगळं. मध्ये पण खाल्लंय गहू, वरूनच खाल्लंय फक्त ना कागद आणि ते ताडपत्री पण खाल्ली नाही, भोताला पण ओलं पाडले.
नाही. ती गोणी कुठे मध्ये घातली ती?
हे काही हा याच्यातच भरून ठेव ना.
हा ना, मग घातली का?
हे बघ, यातून एक गोणी भरून काढून घेतो ही, आणि परत हे झाकून ठेवतो. आणि इथं एक आहे ना उंदीर पण होता, तो पळून गेला आम्हाला पाहिला. बघा याच्यातून काढायचं काम चालू आहे आणि याच्यात टाकायचं काम चालू आहे. वरती उचलायचं का?
थोडं
धरा बरं.
मुंदा मानता येईल ना.
अजून टाका ना थोडंसं.
हा, तसंच ना. दोन चार दळणाला मग पुन्हा ताण नाही.
हां, पॅक करून ठेवलं. एवढे गहू वरती काढून घेतले आणि याचं दळण दळायचंय. केली का चालू?
नाही ना अजून.
हे बघा, साफ केली का? दळण टाकलंय गव्हाचं आधी, नंतर बाजरीचं दळायचंय. चहा बनवते इथं मी मस्त. मम्मीला चहा घ्यायचा होता पण ते अजून दळण दळताय. बघून त्यांचं किती दळण राहिलं आणि त्यांना चहा घ्यायला पण बोलून आणते. हे बघा, दळण दळून ठेवलं मम्मीने. मम्मीची काय आज झोप नाही. 4 वाजले, शनकूर वगैरे करून घेते. सर्वांसाठी मस्त चहा बनवते. आणि पप्पा बघू राहिले बातम्या. मम्मी कुठे गेल्या? परत गेल्या काय दळण दळायला? झालं नाही का अजून? मग असं हे बघा, आज आमच्या ब्रह्मकमळाचे फुलं पण उमलणार आहे. चला तुम्हाला तिथं जवळ जाऊन दाखवते. ब्रह्मकमळाच्या कळ्या मस्त हे झालंय. आज उमलतील कदाचित. ही एक उमलेल, ही एक 2 आणि ही एक 3, आणि काल पण एक उमलली होती. आणि ह्या बाकीच्या 3 उद्या उमलतील. आज 3 कळ्या नक्की उमलतील. आज संध्याकाळी मी तुम्हाला ते फुलं दाखवीन. आणि हे स्वेटर एवढं मोठं काय माहिती का, कारण की मी संतोषचं घातलंय. माझं वालं होतं पण मला आज असं इच्छा झाली की संतोषचं स्वेटर घालावं. वरती होतं माझं कपाटातून काढायचं जीवावर आलं, मग घेतलं घालून. पण ते पण मला खूपच मोठं झालंय. <laughs> जाऊ द्या, शनकूर करेपर्यंत. वारं खूप सुटलंय ना, त्याच्यामुळे अशी थंडी वाजते. शनकूर वगैरे झालं, मस्त फ्रेश झाले. चहा बनवला सर्वांसाठी. आता मला स्वयंपाक बनायचा आहे. आज मला बनवायची मटकी. तर मग मम्मीला मी म्हटलं आज सकाळी मटकीच बनवू. त्यासाठी इथं मटकी घेतली आहे. आणि मी आमच्या घरातलं खोबरं संपलेलं होतं, मग मम्मीला म्हटलं खोबऱ्यासाठी मी मस्त नारळ फोडते. मग इथं मी एक ओलं नारळ फोडून घेतलं आहे. आता त्याचे बारीक तुकडे करते. हिरवी मिरची वगैरे घेते तोपर्यंत लाईट आहे. मग मस्त काळी मटकी बनवते. काळ्या कालवणासाठी सौदा तळून घेतला. त्यात खोबरं, फुटाणे, हिरव्या मिरच्या आणि आलं हे सगळं तळून घेतलंय. तर मटकी बनवली. मटकी तर झाली माझी बनवून. आता मला बनवायची आहे बाजरीच्या भाकरी. आता मी बाजरीच्या भाकरी बनवून घेते. तर आम्ही आमच्या ब्रह्मकमळाच्या फुलांची आज पूजा करतोय. किती फुलं आले? 3 उमरले ना, मी दुपारीच बघितले होते. हे बघा, 1, 2 आणि 3.
एक गेलं ना.
आणि खूप छान वास येतोय. मम्मी पूजा करू राहिले. हा येतोय ना. सर्दी असल्यावर कस काय येईल वास? आम्हाला सर्दी नाही म्हणून येतोय. झाली मम्मीची पूजा. ते दोन्हींची करा ना.
करा ना, डबल करू. आम्ही काय शंकराच्या मंदिरात नाही जाणार आहे घेऊन, इथंच घरी घरच्या मंदिरात ठेवणार आहे. कारण की शंकराच्या मंदिरात घेऊन जायला मंदिर थोडं लांब आहे आणि रस्त्याने खूप चिखल आहे. आता बघा फुल तोडले, ते तिन्ही पण तोडून घेते आणि घरात मंदिरात वाहते. श्रीकृष्ण भगवान, राधा राणी आणि गणपती बाप्पाला त्यांना. हे बघा मम्मीने एक नेलं आणि मी हे दोन चालवले. किती छान फुले. यांचं काय चालू आहे काय माहिती. काय करताय हो?
तुला टाइम नाही गवत काढायला.
काय
तुला टाइम नाही गवत काढायला.
तुम्ही गवत काढून राहिले झाडामधलं?
हा.
अच्छा, ते तिकडचं पण घ्या काढून मग सगळं. श्रीकृष्ण भगवानांना फुल वाहून दिलंय. श्रीकृष्ण भगवान की जय. आता जेवण वगैरे झालं, मस्त भांडे वगैरे, किचन सगळं आवरून झालं. आता फक्त घर झाडायचं बाकी आहे. घर वगैरे झाडते, मम्मी त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारते आणि मग झोपते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वांना शुभरात्री. Bye bye.
Out.
बसला का? मला कसे देत होते. यांचा फोन गरम झालाय तर चटका दिलाय. झोपले का एवढे लवकर?
मला लगेच झोप लागली.
<laughs> यांचं सगळ्यात बॅड पॉईंट काय माहिती आहे का? झोपलं बॅड पॉईंट आहे माझ्यासाठी.
बॅड नाही, तो गुड पॉईंट.
बोलत राहते माझ्यासोबत आणि लगेच झोप लागत आहे तुम्हाला. कमेंट करून सांगा हा गुड पॉईंट आहे का बॅड पॉईंट आहे. कोणी आपल्याशी बोलतंय आणि आपलं लगेच झोपतोय, हा हे चुकीची गोष्ट आहे. मग चुकीची गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. चांगली.